दीड वर्षांच्या कालावधीनंतर राज्यातील आठवी ते बारावीच्या शाळांना सुरू करण्यास राज्य सरकारकडून परवानगी मिळाली आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्य पुण्यातील आठवी ते बारावीपर्यंतच्या शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. आज आपण राजीव गांधी महाविद्यालयात राजीव गांधी ई लर्निंग स्कूलमध्ये आहोत. त्या स्कूलमधील विद्यार्थ्यांशी आपण संवाद साधूया. आज कसं वाटतं शाळा सुरू झाली आहे तर?
छान वाटतंय.
तुझ्या काय भावना आहे शाळा सुरू झाल्यावर? दीड वर्षापासून शाळा बंद होत्या, त्यानंतर आज शाळा सुरू झाल्या.
ऑनलाईनवर काय होत नाही अभ्यास, म्हणून इथं तरी होईल.
तुझं काय मत आहे?
छान वाटतंय आज खूप मित्र सगळे भेटले आणि आज आनंद होईल.
अरे वा, तुला?
चांगलं वाटतंय आता शाळा चालू झालं, एवढं दिवस बंद होतं, कसं तर वाटत होतं.
आणि ऑनलाईन शाळेमध्ये काय होत होतं?
काय नाही, ते थोडं थोडं समजायचं थोडं ऑनलाईन.
तुला?
ऑनलाईनपेक्षा ऑफलाईनच चांगलं.
ऑफलाईनच चांगलं. मुलांच्या या भावना आहेत. शाळा सुरू झाल्याचा आनंद स्पष्टपणे त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. LetsUpp Marathi, Prashant Shrimandilkar, LetsUpp Marathi, Pune.